कल्पेश रूपेकर हत्या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार बीजेपी युवा नेत्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी या मागणीसाठी पोलीस आयुक्त कार्यालयावर रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीनं पीडित कुटुंबियासह 28 फेब्रुवारी शुक्रवारपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. त्यांच्या मागणीबाबत माध्यमांशी बोलताना अधिक माहिती देण्यात आली.
2 तारखेला माझ्या लेकराची पोलीस स्टेशन पुढं संसारनगरमध्ये हत्या झालेली. तिथं 6-7 आरोपी होते, त्याच्यातले 4च आरोपी पकडले गेलेत. एक कुणाल मराठ्याची गाडी आहे, त्याचा मुद्दासूत्र असून पण पोलीस स्टेशन म्हणतंय का हा तिथं नव्हता. मग हे पोलीसवाले पाठीमागं का घालतेत? यांचं कशामुळं दबत हे? यांचं हातं कुठं बांधलेले, त्यांनी काही घेतलंय का? हे कोणाला दबतेत का? तर हे याच्यावर कारवाई का करत नाही? कुणाल मराठ्यावर त्याला कारवाई करून वैभव मालोदे माझ्या लेकराला मारले, त्याला ज्यांनी माझ्या लेकराला मारले त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. खुनाला खून मला पाहिजे. माझ्या लेकराला जसं मारलंय तसंच त्यांना पण मारून त्यांचा फाशी झाली पाहिजे आणि मला न्याय पाहिजे. याच्यानंतर हे 2 दिवसांनी मला आश्वासन दिलं, यांनी जर मला न्याय दिला नाही तर मी इथंच आत्मदहन करीन, नाही तर मी असेच उपोषण करीत बसन. मी तिथं पोलीस स्टेशन पुढं कलेक्टर ऑफिसला इथं मी माझा जीव संपून टाकीन. माझ्या लेकराला जसं मारलंय तसंच यांना फाशी झाली पाहिजे. माझ्यावर दबाव, याच्या पाठीमागाला सूत्र कोण आहे हे पोलीसवाले काही सांगत नाहीत, पोलीसवाले काही बोलत नाहीत. पोलीसवाले कशाला दबत आहेत कशाला नाही मला हे काही माहीत नाही. पोलीसवाल्यांनी काय घेतलं आहे काय नाही हे मला माहिती नाही. पोलीसवाल्यांचं काम आहे हे. मी इथं आत्मदहन करीन, माझं माझं मी इथं आत्मदहन करीन. तसं माझं एवढं लेकरू मारलं आहे, माझं लेकरू हाताशी आलं होतं, तसं आम्हाला आता काही राहिलेलं नाही आहे. आमचं संपून टाकलं आहे, कोणी संपलं आहे कोणचं कोणी नाही, याचा पाठीमागलचा सूत्र मला धरल्या गेला पाहिजे.
आज छत्रपती संभाजीनगर इथे पोलीस आयुक्त कार्यालयावर रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या पक्षाच्या वतीने 2 तारखेला जी काही क्रांती चौक पोलीस स्टेशनसमोर तरुणाची कल्पेश रूपेकर याची जी हत्या करण्यात आलेली आहे, या हत्येला आज एक महिना उलटूनसुद्धा आज अद्यापही काही आरोपी यामध्ये अटक नाही आहे. आणि या घटनेचा जो मुख्य सूत्रधार आहे कुणाल मराठे हा BJPचा कार्यकर्ता असून सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जवळचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्या हातावर देवेंद्र फडणवीस साहेब यांचा टॅटूसुद्धा गोंदलेला आहे. या कारणास्तव असं मला असं वाटतं आहे की बाबा काही आपले पोलीस प्रशासन त्यावर कारवाई करताना दिसत नाही, म्हणून या मागणीसाठी त्याच्यावर लवकरात लवकर त्याला अटक करण्यात यावं, त्याच्यावर त्याचं नाव त्या गुन्ह्यामध्ये समाविष्ट करण्यात यावं आणि बाकीचे जे आरोपी आहेत त्यांनासुद्धा अटक करण्यात यावे आणि वैभव मालोदे याच्यावरसुद्धा मोकाका लावण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलं पाहिजे. या मागणीसाठी पीडित कुटुंब कविता रुपेकर आणि अविनाश रुपेकर, विजय रुपेकर आणि त्यांचं असणारं जे कुटुंब आहे हे सध्या इथे कार्यालयावर उपोषणासाठी बसले होते, पण आम्हाला या ठिकाणी सन्माननीय पोलीस अधिकारी साहेबांनी बोलवून घेतलं आणि त्यानंतर त्यांनी 2 दिवसामध्ये आपले कुणाल मराठे याच्यावर आणि बाकीचे आरोपी अटक करण्यात येतील असे त्यांनी आम्हाला आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून यासाठी आम्ही हे आज जे आमरण उपोषण होतं हे आम्ही काही दिवसासाठी आम्ही 2-3 दिवसासाठी स्थगित करत आहोत. म्हणून आज हे उपोषण रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राच्या वतीनं जे पक्षाचं चालू होतं या उपोषणाला आपल्या पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट नक्कीच या ठिकाणी पुढचा जो आमचं आंदोलन जे आहे हे कंटिन्यू करण्यात येईल आणि या ठिकाणी मुलाची जी आई आहे तर त्यांनीसुद्धा या ठिकाणी जर याच्यावर लवकरात लवकर कारवाई जर झाली नाही तर आत्मदहनाचा इशारासुद्धा पीडित कुटुंबांना दिलेला आहे.
फाशी झाली पाहिजे.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.